67व्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेतील विजेत्या आणि पदक प्राप्त मल्लांना अहिल्यानगरमध्ये कार्यक्रमात सोन्याच्या अंगठ्या, दुचाकी आणि चारचाकी गाड्यांचं वितरण करण्यात आलं. हा पारितोषिक वितरण समारंभ राज्य कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष आणि स्पर्धेचे संयोजक आमदार संग्राम जगताप आणि राज्य कुस्तीगीर संघाचे सचिव हिंद केसरी योगेश दोडके यांच्या हस्ते भोसले लॉन या ठिकाणी संपन्न झाला. अहिल्यानगर इथं नुकत्याच झालेल्या 67वी वरिष्ठ राज्य अजिंक्यपद आणि महाराष्ट्र केसरी मातीतली आणि गादीवरची कुस्ती विभागामधील पदक विजेत्या कुस्तीगिरांना स्पर्धा आयोजक आणि राज्य कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष आमदार संग्राम जगताप यांनी ही बक्षिसं देण्यात आली. चार चाकी बुलेट, इतर दुचाकी गाड्या स्पर्धेच्या क्रीडानगरीमध्ये ठेवण्यात आल्या होत्या. त्यामध्ये आता या गाड्यांचं आणि सोन्याच्या अंगठ्यांचं पारितोषिक वितरण करण्यात आलं. आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते हे वितरण झालं. यामध्ये महाराष्ट्र केसरी किताब विजेता, उपविजेत्यांसह माती विभागातील 30 आणि गादी विभागातील 40 कुस्तीगिरांना बक्षिसं देण्यात आली. स्पर्धेतील पदक विजेत्या कुस्तीगिरांनी बक्षीस रूपानं मिळणाऱ्या गाड्या रजिस्ट्रेशन करण्यासाठी लागणारी कागदपत्र बरोबर आणावीत, जिल्हा कुस्तीगीर संघाच्या वतीनं हे सांगण्यात आलं. यावेळी उपस्थित अरुण काका जगताप, आमदार संग्राम जगताप, संदीप आप्पा भोडवे, पैलवान योगेश दोडके, पैलवान मोहोळ, पैलवान गायकवाड, संतोष भुज, निलेश मदने, माजी उपमहापौर गणेश भोसले, अजय चितळे, संजय ढोणे, निखिल वारे, शिवाजी कराळे मान्यवर उपस्थित होते.
महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा यशस्वी झाली पाहिजे आणि चांगली चांगली मल्ल ज्यावेळेस महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, अगदी विदर्भाच्या कोपऱ्यापासून तर अगदी कोकणापर्यंत जे जे येतील त्यांच्याकरता अगदी लाल मातीच्या तयारीपासून तो मातीमध्ये उतरला तर त्याला कुठेही त्याला इजा झाली नाही पाहिजे आणि माती ही अगदी चांगल्या प्रकारे, चांगल्या दर्जाची असली पाहिजे, अशा सगळ्या प्रयत्न करायची सगळी मंडळी होती. माती पूजनाचा कार्यक्रम झाल्यानंतर यांनी चांगलं नियोजन केलं. प्रत्येक व्यक्तीने सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याची जनजागृती केली आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातला माणूस, जसं आपण लाईव्ह केलं ते महाखेलच्या माध्यमातून, ते देखील अनेक लोकांनी पाहिलं. लाईव्ह देखील बरेच लोक पाहत होते आणि सगळं चित्रीकरण झालं. चित्रीकरणाच्या माध्यमातून देखील आपण सर्वांनी कुस्ती पाहिली आहे. पण हे सगळं घडत असताना अनेक वेळा महाराष्ट्र केसरीमध्ये ही 67वी झाली, म्हणजे 66 महाराष्ट्र केसरी आजपर्यंत झाले आणि 67वा महाराष्ट्र केसरी म्हणून हा जो मान मिळाला, बहुमान मिळाला, तो महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ आज आपल्यामध्ये या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. कुस्ती अनेक वेळा होत असतात, पण प्रत्येक कुस्तीतून मनुष्य तिथून जात असताना काहीतरी तिथून घेऊन गेला पाहिजे. म्हणून या वर्षी तसं प्रत्येक वेळेला नवीन मुलांना, नवीन लोकांना, तिथे येणाऱ्यांना प्रेरणा मिळते. जो प्रेक्षक वर्ग येतो तो प्रेक्षक पाहतो, पाहिल्यानंतर बरेच लोक त्याच्यातून प्रेरणा घेऊन बाहेर जात असतात. जरी तो पैलवान नाही झाला पण त्याच्या काही चुकीच्या गोष्टी घडत असतील, चुकीच्या काही गोष्टी त्याला व्यस्त असतील, त्याच्यातून निश्चित काही लोक बदललेले देखील आम्हाला पाहायला मिळतं. तसं अनेक लोक सांगतात की आम्ही ह्या वर्षी महाराष्ट्र केसरीला इथं गेलो, तिथं गेलो, ते पाहिलं, पाहिल्यानंतर आम्हाला त्याच्यातनं प्रेरणा मिळाली आणि आम्ही आता या गोष्टीपासून बाजूला झालेलो आहे. आणि म्हणून कुस्ती फक्त खेळण्यापुरतं नाही, महाराष्ट्र केसरीमध्ये पाहण्याकरता आला प्रेक्षक वर्ग जरी म्हणून प्रेक्षक असला तरी ते बरेच लोक तिथून चांगला विचार घेऊन जातात. आणि त्यामुळं या महाराष्ट्र केसरीचं ते वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून या महाराष्ट्र केसरीमध्ये 67 वर्षामध्ये ती परंपरा देखील आहे की मोहोळ परिवाराच्या माध्यमातून ती गदा देण्याचं काम, ती मानाची गदा आपण म्हणतो, तर ती देखील या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र केसरीला मिळालेली होती. आणि म्हणून ती देखील जरी त्या कुटुंबात जरी असले तरी त्याला स्वतःचं कार्य कर्तृत्व सिद्ध करावं लागतं. आणि पृथ्वीराज पैलवांनी ते सगळ्या हजारो नाही लाखो प्रेक्षकांसमोर ते सिद्ध देखील केलं आहे. त्याच्यामुळं या स्पर्धेच्या माध्यमातून, कारण की हे सगळं आपण पाहतो की बरेच लोक सांगत असतात राजकीय क्षेत्रामध्ये, विशेषतः योगेश भाऊ, लोक बरेच वेळा आरोप करत असतात की वारसा लाभला. वारसा जरी कोणालाही लाभत असला तरी ते मतातून ते सिद्ध करावं लागतं. आणि मतातून सिद्ध केलं तरी काही लोक म्हणतात ते मस्ती नाही आणायची. आता हे काही नवीन राहिलं नाही, हे आपल्याकडेच चाललं असं नाही, हे देशभरात चालू आहे. त्यामुळे फार त्याची चिंता करण्याची आवश्यकता नसते. त्यामुळे हे सगळं घडत असताना शेवटी त्या प्रत्येक व्यक्तीमध्ये पुढे जात असताना त्या कला कौशल्य लागत असतं. आणि म्हणून या सगळ्या कला कौशल्यामध्ये आपण पाहतो या संघटना आहे, देशामध्ये काम करणारी कुस्तीगिरी संघटना आहे, राज्यामध्ये काम करणारी कुस्तीगिरी संघटना आहे. आणि आवर्जून सांगायचं म्हटलं तर आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील सक्षमरित्या काम करणारी ही कुस्तीगीर संघटना आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या याच्यामध्ये पुढच्या काळामध्ये देखील जो कष्ट करेल त्याला निश्चित रूपाने संघटनेच्या माध्यमातून पाठबळ मिळेल. आणि पुढच्या काळामध्ये आमच्या संघटनेचा प्रयत्न एवढाच आहे की चांगले मल्ल घडले पाहिजे. महाराष्ट्राच्या नकाशावरती अनेक तालमी आज पुणे जिल्ह्यामध्ये विशेषतः त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर ज्या ज्या वेळेला जसं आज महाराष्ट्र केसरीचा संघटनेने आम्हाला जो हे केलं, महाराष्ट्र केसरी स्पर्धा दिली, आपल्या संघटनेचे मी आभार व्यक्त करतो. पण ज्या ज्या वेळेला भविष्यामध्ये या पैलवानांच्या बाबतीमध्ये नाव निघल. तर आम्ही देखील आता आपा प्रयत्न करतोय की अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील एक मोठी तालीम आणि एक मोठं केंद्र आम्ही या ठिकाणी उभारणार आहे की त्याच्यातून चांगले मल्ल घडले पाहिजे. पारितोषिक आपल्याला मिळालं आहे आणि निश्चित रूपानं एक चांगल्या रीतीनं राज्यातले अनेक दिग्गज मंडळी या लाल मातीमध्ये आपल्या वाड्यापार क्रीडा संकुलामध्ये आली. सगळ्या लोकांनी कुस्ती पाहिली, सगळ्या लोक त्यांनी त्या गोष्टीचं कौतुक देखील केलं की या स्पर्धा या अत्यंत चांगल्या प्रकारच्या स्पर्धा झाल्या आणि या भविष्यातल्या स्पर्धा याच्यापेक्षा उंचीच्या व्हाव्या अशा देखील अपेक्षा अनेक लोकांनी व्यक्त केलेल्या आहेत. त्यामुळे कुस्ती ही सातत्याने टिकली पाहिजे, पुढच्या काळामध्ये पुढे गेली पाहिजे. याच्याकरता आपल्या सर्वांना संघटितरित्या एकत्र राहून प्रयत्न करावे लागतील आणि ते प्रयत्न फक्त आणि फक्त पैलवान घडवण्याकरता हे आपल्या सर्वांना करायचे आणि त्या विचारावर तुम्ही काम करताय म्हणून निश्चित रूपाने पुढच्या काळामध्ये देखील तोच प्रयत्न आपण सगळे करत राहू. तुमचे महाराष्ट्राचे संघटनेचे विशेष करून अध्यक्ष सन्मान्य रामदास भाऊ असतील, कार्याध्यक्ष संदीप आप्पा असतील आणि सचिव योगेश भाऊ असतील, या सगळ्यांचे, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो की आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याला तुम्ही आम्हाला या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा घेण्याची संधी दिली, त्याबद्दल आमच्या सर्व जिल्ह्याच्या संघटनेने तुमचे आभार व्यक्त करतो. आणि निश्चित जरी यावर्षी झाली असली तरी पुढच्या वेळेला कधी ना कधी पुन्हा एकदा या संघटनेच्या माध्यमातून आम्हाला महाराष्ट्र केसरी असो किंवा हिंद केसरीच्या स्पर्धा या अहिल्यानगरच्या भूमीमध्ये घेण्याची परवानगी तुमच्या माध्यमातून मिळो अशीच जाता जाता अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ यांना उद्याच्या भविष्यामध्ये आपल्या पुढील वाटचाली करता आपण ज्यांच्या शेजारी बसलेला आहात ते देखील हिंद केसरी होऊन गेले आहेत. त्यामुळे निश्चित रूपानं त्यांची प्रेरणा घेऊन तुम्ही या महाराष्ट्रातच नाही तर भारताचे हिंद केसरी म्हणून या ठिकाणी यावात. तुमचा पुन्हा एकदा आम्ही या ठिकाणी सत्कार करू अशी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.